शेवटी आकाचं कुणी काहीच वाकडं केलं नाही व्हाईट कॉलरवाला माणूस खूप डेंजर असतो चोर तर नावाला बदनाम असतात खरे चोर हे राजकीय व्हाईट कॉलरवाले असतात असं म्हटलं जायचं त्याचा प्रत्यय आता येताना दिसतोय वाल्मिक कराड सोडून बाकी सगळ्यांवर मोक्का लावला आणि वाल्मिक कराड सुटला आधीच क्लिअर होतं की वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा जवळचा आहे आणि ते मंत्रिपदावर असताना तपास निष्पक्ष होऊ शकत नाही म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होती पण तसे झाले नाही कारण व्हाईट कॉलरवर लागलेला डाग पुसता येणार नव्हता जसा वाल्मिक कराड सोडून मोक्का लागला तसा पंकजा मुंडे या सुद्धा पंचवीस दिवसांनंतर या प्रकरणावरती बोलायला पुढे आल्या आणि म्हणे काहीतर बीड बदनाम झाला आरोपांमुळे ना की वाल्मिक कराडमुळे असंच पंकजा मुंडेंना वाटतंय का असा प्रश्न आहे नेमकं घडलंय का, का। पाच मुद्दे गुन्हेगारीची साक्ष देतात मुद्दा एक वाल्मिक वाडचे हात तेथील पोलीस डिपार्टमेंट चौकशीसाठी आलेली सीआयडी आणि नंतर एसआयटी सगळीकडे पसरलेले होते मग समजून जा वाल्मिक कराडची मॅनेजमेंट कशी कर असेल आणि तीनशे दोनच्या गुन्ह्यात त्याचं नाव का आलं नाही मुद्दा नंबर दोन गोट्या गीते पन्नास पिस्तुल चोऱ्या खंडणी असणारा आरोपी कराडचा खास सुदर्शन गुले अट्टल गुन्हेगार तीनशे दोनचा आरोपी कराडचा खास कैलास फड निखिल फड हवेत गोळीबार करणारे हे दोघेही कराडचे खास मुद्दा नंबर तीन जे घडत आहे ते फक्त परळीत आणि पंकजा मुंडे म्हणतात बीड बदनाम लोकांना आकाची ओळख करून देणाऱ्याच पंकजा मुंडे वाल्मिक कराडची ताकद किती हे सांगणाऱ्याच पंकजा मुंडे आणि त्या म्हणतात बीड बदनाम झालं ते सुरेश धस यांच्यामुळेच सगळ्यात महत्वाचा चौथा मुद्दा वाल्मिक कराड याला माणूस म्हणून नाही तर गरज म्हणून वाचवलं जाते आणि ती गरज एका मुंडेंची नाही तर अनेक व्हाईट कॉलरवाल्या महाशयांची संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील आरोपी सुदर्शन गुले कृष्णा आंधळे सुधीर सांगळे जयराम साटे विष्णू साटे सिद्धार्थ सोनवणे महेश केदार आणि प्रतीक घुले यांना मोक्का लावण्यात आला यांच्यावर संतोष देशमुख यांच्या हत्येचा आरोप आहे यापैकी कृष्णा आंधळे अजूनही फरार असून पोलीस त्याचा शोध घेतायत तर वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल असल्यानं त्याच्यावर अद्याप मोक्का लावण्यात आलेला आठ जणांना मोक्का लावला मात्र वाल्मिक कराडला लावला नाही वाल्मिक कराड सोडून सात जणांना पोलिसांनी पकडलं पण वाल्मिक कराड राजेशाही थाटा स्वतःहून सरेंडर झाला कदाचित त्यानेच पोलिसांना टीप दिलेली असावी की मला तुम्ही पकडायचं नाही मी स्वतःहून पुढे येईल हा झाला जरतरचा भाग मूळ मुद्द्यावर आल्यानंतर ही गोष्ट तुम्हालाही समजली असेल की वाल्मिक कराड हा व्यक्ती म्हणून महत्वाचा नव्हता तर वाल्मिक कराड हा काही व्हाईट कॉलर नेत्यांची गरज म्हणून महत्वाचा होता आणि त्याचाच प्रत्यय म्हणून वाल्मिक कराडला मोक्का लावला नाही का असा प्रश्न निर्माण झाला सुरेश धस प्रकाश सोळंके संदीप क्षीरसागर जितेंद्र आव्हाड छत्रपती संभाजीराजे आणि यांच्यासहित अनेक कित्येक नेते बीड प्रकरणावर बोलत होते पण सत्ताधारी असो किंवा विरोधक दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप होत असताना सुद्धा वाल्मिक कराडचं कोणी काहीच वाकडं करू शकलं नाही हे विशेष आता शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय ज्या धनंजय मुंडे ही त्यामध्ये दिसत आहेत आणि वाल्मिक कराडही त्यात दिसतोय पण आता खुनासारख्या प्रकरणातून जर सहजपणे निसटतोय तर मग बाकी विषय सोडूनच द्या यामध्ये आणखी एक प्रामुख्यानं मुद्दा जाणवला तो असा की वाल्मिक कराड आता बाहेर आल्यानंतर नेमकी काय करणार जे जे लोक त्याच्या विरोधात गेलेत ते लोक खरोखर बीडमध्ये सुरक्षित राहतील का हाही एक प्रश्न अनुत्तरितच राहणार आहे त्यामुळे आता वाल्मिक कराड याला खंडणीच्या गुन्ह्यात आत घेतला आणि खंडणीमुळेच खून झाला एवढा साधा सोपा धागा जुळत असताना वाल्मिक कराडवर तीनशे दोन चा गुन्हा दाखल करण्यात आला नाही हे विशेष सुरेश धस संजय राऊत प्रत्येक व्यक्ती या मुद्द्याकडे बोट दाखवतोय मात्र देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितल्याप्रमाणे मोक्का तर लावला पण वाल्मिक कराड त्यातून कसा वाचवला हा प्रश्न मात्र अजूनही जशास तसाच आहे त्यामुळे या प्रकरणात जसे ट्विस्ट आले ते ट्विस्ट फक्त दिशाभूल करण्यासाठी तर नव्हते ना हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आता विशेष म्हणजे राजकीय लोकांचं जरी झालं असलं तरी मनोज जरांगेंनी अजून या विषयाचा पिछा सोडलेला नाहीये मनोज जरांगेंचं कालचं धाराशिव मधील जे स्टेटमेंट तुम्ही बघितलं तर ते लक्षात घेण्यासारखं आहे या आरोपींमधील एक जरी सुटला तरी आम्ही सरकारला सोडणार नाही शेवटपर्यंत मी हा विषय लावून धरणार हे मनोज जरांगेंचं स्टेटमेंट सांगतंय की वाल्मिक कराड जरी आता म्हणत असले की बाहेर येणार तरी तो सहजासहजी पहिल्यासारखा फिरू शकणार नाही हेही खरं आहे पण तुम्हाला काय वाटतंय वाल्मिक कराडवर गेल्या एक महिन्यांपासून बातम्यांच्या हेडलाईन्स प्रत्येक नेता बोलत होता मात्र तरी सुद्धा वाल्मिक कराडचं खरंच कुणी काही वाकडं करू शकलं नाही का आणि त्याला कुठे ना कुठे कारण हे व्हाईट कॉलरवाले नेते तर नाहीत ना व्यक्त व्हा जास्तीत जास्त व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ होईल तितका जास्तीत जास्त शेअर करा जय महाराष्ट्र